आणि पोलिसांनी ते आता प्रयत्न केलेलेच आहेत, तरी देखील अशा घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन हे तत्पर असलं पाहिजे. त्याचप्रमाणे 20 वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार बोपदेव घाटात झालेला आपल्या, तर त्याचा भार हा पोलीस प्रशासनावर पडतो.
अतिरिक्त भार. नमस्कार, मनपा नायक मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत गणेश सर आहेत आणि ते मनसेमध्ये एकदम धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक प्रश्नांमध्ये सर्वप्रथम त्यांची प्रतिक्रिया येत असते. त्यांचे अनेक आंदोलन आहेत, निषेध वगैरे करतात ते. मराठीच्या विषयावरती त्यांनी अनेक आंदोलन केली आहेत. सध्या स्वारगेटमध्ये ज्या एका 26 वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाला त्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की बाबा पोलिसांची प्रतिक्रिया काय असली पाहिजे, पोलिसांचे काय काम असले पाहिजे, आपण काय सांगणार दादा?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र, जय भीम. स्वारगेट हद्दीमध्ये बस स्टँडवर जो काही प्रकार घडला तो निश्चित निषेधार्थ आहे. त्याचा निषेध जेवढा करेल तेवढा तो कमीच आहे. मुळामध्ये आपण जर बघत असाल तर सद्यस्थितीमध्ये पुणे शहरावर जो वाढत्या लोकसंख्येचा भार आहे, बाहेरून येणाऱ्या ज्या लोकसंख्या पुण्यात कामासाठी येत आहेत त्यांच्याबद्दल कुठलीही व्यवस्था नाही, कुठलेही त्यांचे व्हेरिफिकेशन होत नाही, कुठल्याही पद्धतीमध्ये पोलीस प्रशासनाकडनं त्या पद्धतीत उपाययोजना राबवल्या जात नाहीत. आणि या सगळ्या गोष्टी एकंदरीत बघितल्या तर त्याचा भार हा पोलीस प्रशासनावर पडतो, अतिरिक्त भार पडतो.
अतिरिक्त भार पडतो.
आणि हे जे प्रकार घडतायत, स्वारगेट बलात्कार प्रकरण घ्या, मध्यंतरी तर मी माहिती काढली की चालू 40 दिवसांमध्ये 56 प्रकार घडलेत महिलांवरील अत्याचाराच्या पुणे शहरामध्ये.
स्वारगेट बलात्कार वगैरे
मग त्याच्यात आपण सांगता येईल येरवड्यामधील IT park मधील ते पैशाच्या विषयात खून झाला महिलेचा, त्या अभियंतेचा. रेल्वेमधील महिलेवरील बलात्काराचा एक प्रकरण मध्यंतरी आपण बघितलं. त्याचप्रमाणे 20 वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार बोपदेव घाटात झालेला आपण बघितला. मुंडव्यामधील 60 वर्षाच्या नराधमानं 2 अल्पवयीन मुलींवर बलात्कार केलेला बघितला. मध्यंतरी शाळकरी मुलींवर, शाळकरी एक मुलगी होती, वानवडीमधला प्रकार, ती व्हॅनमध्येच चालकाकडनं तो 6 वर्षीय मुलीवर अत्याचाराचा तो प्रकार घडलेला आहे.
6 वर्षीय मुलगी,
नंतर कोरेगाव पार्कमध्ये अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार घडले. असे असंख्य 40 दिवसात 56 म्हणजे दिवसाला 2 बलात्कार.
2 बलात्कार.
या पद्धतीत या पुणे शहरात आजकाल घटना क्रिमिनल घडत आहेत.
म्हणजे एवढ्या ज्या घटना चालू आहेत सध्या त्या तुमची काय शंका आहे का? पोलिसांच्या कामावरती शंका आहे का? पोलिसांचा धाक नाही का क्रिमिनल लोकांना, असं तुमचं काय मत आहे?
बघा, मुळातच पोलीस प्रशासनाच्या दोन्ही बाजू आपण जाणून घेतल्या पाहिजे. पुणे शहराची वाढती लोकसंख्या, पुणे शहरातील वाढते गुन्हेगारीचे प्रमाण, पुणे शहरातील असुरक्षित महिला, ज्या वातावरणात आज ह्या परिसर असो, विभाग असो, वॉर्ड असो किंवा अख्खं शहर असो, ज्या पद्धतीने हे जीवन जगतायत हे असुरक्षिततेच्या भावनेतच जगतायत. त्याचं कारण पोलीस कर्मचाऱ्यांचा अभाव. जर आपण काही दिवसात महिन्यापूर्वीच आपण बघितलं, पोलीस ठाणे बंद करण्यात आलेले, पोलीस ठाणे बंद करण्यात आलेले, त्याचा परिणाम असा झालाय की तिथे पोलिसांचा धाकच राहिलेला नाहीये. साधी एक किरकोळ घटना जरी घडली तरी त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनला जावं लागतंय, ही परिस्थिती आहे. त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की माननीय गृहराज्य मंत्री आता योगेशजी कदम साहेब येऊन गेले, फडणवीस साहेबांनी काही स्टेटमेंट दिलंय, तुम्ही पुन्हा एकदा पोलीस ठाणे कार्यान्वित करा, पोलीस चौक्या कार्यान्वित करा, पोलिसांची संख्याबळ वाढवा, भरती मोठ्या प्रमाणात करून घ्या आणि निश्चितच जे काही पोलिसांचे राऊंड असतात ते राऊंड सातत्याने ठेवा. आजकाल राऊंड होतानाच दिसत नाहीत.
तुम्ही जे पोलीस भरतीबद्दल बोलले होते की बरेच वर्ष झाले पोलीस भरती रखडलेली आहे, आता सरकार आलेली आहे, तर तुम्ही काय सरकारला विनंती करणार काय की पोलीस भरती करावी? कारण जे पोलीस आता आहेत त्यांच्यावरती अतिरिक्त भार येतोय का असं तुम्हाला वाटतंय का?
बरोबर आहे ना. चालू लोकसंख्येच्या प्रमाणे जर तुम्ही प्रभागा वाईज जरी बघितलं, त्या पद्धतीत जरी बघितलं तर पोलीस कर्मचारींची संख्या खूप कमी आहे, नगण्य आहे. जेवढे गुन्हे घडतायत, जेवढी लोकसंख्या आहे, जेवढं वाहतूक असो, लोक वाढतं उपनगर असो, वाढती लोकसंख्या असो, अभाव हा निश्चित आहे,
पोलिसांचा अभाव आहे, आणि तुम्ही आंदोलन वगैरे घेणार का?
निश्चित आहे.
की स्वारगेटचे प्रकरण झाले, अनेक पक्षांनी आंदोलन वगैरे घेतले, लोकांनी आवाज उठवला की त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या महिलेला अशा जागी ST मध्ये घेऊन गेले की तिथं आजूबाजूला सुद्धा लोक होते, पण कोणाच्या लक्षात आलं नाही. तुम्हाला काय शंका वाटते का या प्रकरणामध्ये?
बघा, सर्वच पुणे शहरातील राजकीय पक्षांनी त्याच्यावर आवाज उचललेला आहे.
ही तर चांगली गोष्ट आहे, सर्वच पक्ष उचलतात ते महिलांच्या अत्याचारावरती.
आहे मग बरोबर. आमच्या मनसे पक्षाने देखील तिथं आंदोलन केलं. आमच्या महिला सेनेच्या शहर अध्यक्षा सौ वनिताताई वागसकर तसेच आमच्या सर्व महिला पदाधिकारी त्या ठिकाणी गेल्या, त्यांनी जाब विचारला. मुळातच मला सांगायला आवडेल की या सगळ्या प्रकरणाची वाच्यता आणि सुरुवात ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच केली. आमचे एक सय्यद म्हणून तिथले शाखा अध्यक्ष आहेत, सलीमभाई सय्यद, त्यांच्याकडे हा विषय आला आणि त्यानंतर या गोष्टीला वाचा फुटली, चालना मिळाली.
पुढील काळात तुमची काय विचार आहेत किंवा हे महिलांवरती अत्याचार हे कधी थांबणार का? प्रशासनाला तुम्ही पत्र देणार आहे का? तुम्ही आक्रमक आंदोलन करणार आहे? मनसे आक्रमक होणार आहे का?
आमचे मनसेचे नेते सन्माननीय बाबूभाऊ वागसकर, अनिलजी शिदोरे सर, दीपक भाऊ पायगुडे, बाळाभाऊ शेडगे, अजय भाऊ शिंदे, आमचे सर्वच, तसेच आमचे शहर अध्यक्ष साईनाथ भाऊ बाबर, या सर्वांनी तो पत्रव्यवहार केलेलाच आहे, पक्षाच्या माध्यमातून आवाज उचललेलाच आहे. त्याचप्रमाणे मला आठवतंय मध्यंतरी आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी एक वाक्य म्हटले होते की जर हे प्रकार वारंवार घडत असतील तर तो शर्यत कायदा जो बाहेरच्या देशात आहे तो खरंच लागू केला पाहिजे. अशा प्रकार करणाऱ्या लोकांना जाहीर फाशी दिली पाहिजे.
म्हणजे तुमची आक्रमक भूमिका आहे की बाबा महिलांवर जर असे अत्याचार होत असतील तर कुठलाही कायदा असो, कठोरचा कठोर कायदा, कठोर शिक्षा बलात्काराला झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे आणि वेळ न गमावता. जसं की आज आपण परदेशात बघितलं की बरेच प्रकरण फास्ट ट्रॅक पद्धतीत घेतले जातात, तसंच या प्रकरणात देखील फास्ट ट्रॅक पद्धतीमध्ये सिस्टीम राबवली गेली पाहिजे. तसेच या पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि तुम्हाला असं कधी वाटतं का की बाबा पोलिसांनी आता त्याला शोधायसाठी, आरोपी आज सापडलेला आहे, तर त्याला शोधायसाठी कमी प्रयत्न केले का?
नाही, कसं आहे, खरं तर ते आज आपण बातम्या बघितल्या की तो आरोपी तिथं गावाकडे कुठं ऊसाच्या शेतात वगैरे लपून बसला होता आणि त्याचे बरेच राजकीय लोकांशी पण संबंध असलेले निदर्शनास आले.
लपला होता.
कदाचित त्याचा देखील त्याला फायदा झाला असावा असं वाटतंय आणि पोलिसांनी ते आता प्रयत्न केलेलेच आहेत. तरी देखील अशा घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन हे तत्पर असलं पाहिजे. आज तुम्ही साधी गोष्ट बघा, पुणे शहरातील सीपी, माननीय सीपी ऑफिसमधील जर तुम्ही 8 नंबर 9 नंबर खिडकी आपण जे म्हणतो अर्ज इनवर्ड करायचे, प्रत्येक पोलीस ठाण्यात किती अर्ज पेंडिंग आहेत महिलाच्या संदर्भातले,
तक्रारींचे.
तक्रारींचे अर्ज, का बरं ते 20-20 25-25 एक एक महिन्यानंतर हे जबाबासाठी येतात. मुळात महिलांचे जर अर्ज असतील तर माननीय पोलीस आयुक्त साहेबांना विनंती आहे की त्यांनी महिलांच्या अर्जासाठी खास केबिन करावी, त्याच्यासाठी फास्ट ट्रॅकवर त्या अर्जाची पद्धतीत चौकशी करावी, जेणेकरून पुढे घडणाऱ्या ज्या काही घटना असतील त्या रोखण्यात मदत होतील.
आणि आता अशी परिस्थिती आहे की पुणे हे विद्येचे माहेरघर मानलं जातं आणि जी विद्यार्थिनी जी स्वारगेटला आली होती तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बी अशी शंका निर्माण होऊ शकते की बाबा आम्ही पुण्यात शिक्षणाला आलो आणि एका विद्यार्थिनीवरती बलात्कार झालाय, तर तुम्ही पोलीस प्रशासनाला काय मेसेज द्याल किंवा त्यांनी काय करावं असं की बाबा हे बलात्कार थांबले पाहिजे,
शेवटी कसं आहे बघा, सामाजिक भूमिका राबवत असताना पोलीस प्रशासनावर तर हा भार आहेच, त्यांची ती जबाबदारी आहेतच. मात्र विविध अनुषंगाने एक नागरिक म्हणून किंवा जबाबदार सामाजिक कार्यकर्ते म्हणून, राजकारणी म्हणून ह्या प्रत्येकाच्या या जबाबदाऱ्या येतात. आज पुण्याला कलंक लागण्यासारखे प्रकार हे घडत चाललेले आहेत, वाढत चाललेले आहेत. मी सुरुवातीलाच सांगितलं त्याचं कारण वाढती लोकसंख्या आहे. आज पुण्याची मुंबई व्हायला वेळ लागत नाहीये, ठाणे व्हायला वेळ लागत नाहीये. एव्हाना त्याच्यापेक्षा भयंकर अवस्था आज पुणे शहराची झालेली आहे. आज आपण बघतोय येता जाता अवस्था ट्रॅफिकची काय आहे. विद्यार्थिनींचे प्रश्न आहेत, शाळेचे प्रश्न आहेत, कॉलेजचे प्रश्न आहेत, वाहतुकीचे प्रश्न आहेत, सगळेच प्रश्न आहेत,
ते मार्गी लागलेच पाहिजे.
ते मार्गी लागले पाहिजे. आणि हे जे आपण ज्या वातावरणात जगतोय खरंच ते वातावरण सुरक्षित आहे का याचा विचार प्रत्येक प्रशासनातील घटकाने केला पाहिजे असं आमचं मत आहे.
शेवटचे दोन प्रश्न घेऊयात आपण. आपण संपूर्ण पुणे शहरात काम करताय, सर्वांना माहितीच आहे, पण तुम्ही ज्या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये राहता तर तिथं तुमची काय अपेक्षा आहे की बाबा ह्या महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे, पोलिसांनी काय करावं, गस्त वाढवावी त्यांची, काय करावं नेमकं?
बरोबर आहे, कारण आज वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचा जर पूर्ण आलेख बघितला, अत्यंत प्रचंड मोठा असा आपला मतदारसंघ आहे. त्याच्यामधले जे काही मी मागाशीच मागणी केली की पोलीस स्टेशन आणि ठाणे वाढवण्यात याव्या, चौक्या पुन्हा चालू करण्यात याव्या, पोलिसांच्या गस्त या वाढल्या गेल्याच पाहिजे, नाही की त्या QR कोडवर फक्त पोलीस जातात, QR code काढतात आणि निघून जातात. आज बऱ्याच ठिकाणी
तुम्ही तसं काय पत्र वगैरे देणार का तुम्ही पोलीस?
निश्चित या संदर्भात पक्ष म्हणून आम्ही माननीय आयुक्त साहेबांना किंवा आमचे DCP साहेबांना यांना भेटून आम्ही हा विषय कानावर घालू, निवेदन देऊ की बाबा पोलिसांचे गस्त वाढल्या पाहिजे. आज तुम्ही धानोरीचा भाग घ्या, धानोरीच्या भागात अनेक जे काही मोकळे मैदान आहेत तिथं दररोज मद्यपी लोकांचा वावर असतो. त्याच्याच शेजारी आमच्या महिला भगिनी भाजी मार्केटमध्ये जात असतात, तिथलच्या अनेक तक्रारी प्राप्त होत असतात. आमच्या तुम्ही कोरेगाव पार्कला माफ करा, विमाननगरला जावा, खराडीला जावा, सुशिक्षित म्हणला जातो, गणला जातो, तरी देखील त्या ठिकाणी देखील अनेक प्रकार हे घडत असतात. खरं तर तुम्ही खराडीसारख्या भागात जावा किंवा आमच्या वाघोलीसारख्या भागात जावा, प्रत्येक ठिकाणी या घटना घडत असतात. त्याच्यावर चाप बसण्यासाठी पोलिसांनी गस्त वाढवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सजग नागरिक हा निर्माण झाला पाहिजे या प्रत्येक गोष्टीला आळा घालण्यासाठी.
एक शेवटचा प्रश्न घेऊयात. आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अनेक वर्ष काम करता, तर तुम्ही पक्षाच्या काय भूमिका मांडू शकता की बाबा या बऱ्याचशा गोष्टी आहेत, अनेक विषयांवर तुम्ही आंदोलन घेता आणि काही गोष्टींना पाठपुरावा करता, काही गोष्टी यशस्वी होतात. आणि ही जी महिला अत्याचार असेल, महिलांची मुलींची शाळेमधून येणाऱ्या मुलींची छेडछाड असेल, रोड रोमिओ असतील, हे बलात्कार करणारे, हत्या करणारे महिलांची मुलींची, याच्यावरती तुमची काय पक्षाची गरज?
कसं आहे, विविध घटकाच्या अनुषंगाने जर आपण चर्चा केली तर त्या त्या आता मध्यंतरीच मी माननीय शिक्षण मंत्री साहेब यांना आम्हाला बैठकीला बोलवलं होतं. मी स्वतः मंत्रालयात हजर होतो त्या बैठकीला. त्यावेळी शाळकरी विद्यार्थिनींचा आणि विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न मी मनसे शिक्षक सेनेच्या माध्यमातून उपस्थित केला. त्यावर त्यांनी सांगितलं संबंधित बाबा त्या ठिकाणी टपऱ्या नसल्या पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या कोणत्या गाड्यांमधून पानटपरी असू द्या, हा पानाच्या टपऱ्या, गुटखा या बंद केल्या जातील असे त्यांनी आदेश दिले.
टपऱ्या म्हणजे कोणत्या टपऱ्या म्हणतात तुम्ही? पान टपरे, गुटखा वगैरे त्या टपऱ्या, अशा काय ऍक्टिव्हिटी झाल्यात आपल्या भागात?
बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की बाबा आपण एक काम करू की ज्या महिला ज्या गाड्यांमधून जातात त्या गाड्यांमध्ये व्हॅन असो, स्कूल व्हॅन असो, त्या छोट्या रिक्षा असो, त्या कायदेशीर असल्या पाहिजे, त्यांची कागदपत्र पूर्तता झाली पाहिजे. त्याचप्रमाणे मोठ्या व्हॅनमध्ये अटेंडन्स ही महिलाच असली गेली पाहिजे. या पद्धतीमध्ये आपण नियमावली आखलेली आहे, पण त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, याच्यासाठी आपण पावलं उचलू असं त्यांनी मंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलं.
झाली पाहिजे.
त्याचप्रमाणे तुम्ही विविध अनुषंगाने आता समजा महिला ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या आस्थापनेमध्ये देखील त्या सुरक्षित असल्या पाहिजे. आत्ताच आपण मध्यंतरी PMTचा विषय बघितला, एका महिलेने जाळून घेण्याचा प्रयत्न केला का तर शरीर सुखाची मागणी त्या महिलेला कर्मचारी होती तिला करण्यात आली.
कर्मचारी
म्हणजे ती महिला घरातून बाहेर कामासाठी जाणारी महिला ही कामात जाईपर्यंत आणि कामातून घरी येईपर्यंत ही सुरक्षित भावना असली पाहिजे.
तुमचं ह्या गोष्टी ऐकल्यावर रक्त खवळतं का?
निश्चित शेवटी आम्हाला असं वाटतं की मनसैनिक आहोत, हात जोडून नाही तर हात सोडून प्रत्येक प्रश्नावर उतरलंच गेलं पाहिजे.
मन सैनिक म्हटल्यावरती सोडून क्या बात है, क्या बात.
त्याच्या ऐवाना मी म्हणलं की आमचे राजसाहेब ठाकरे म्हटले शर्यत कायदा आणा, वेळ पडली तर यांचे हातपाय कलम केलेच पाहिजे, तरच यांना धास्ती बसेल, तरच महिला सुरक्षित राहतील. आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येक समाजातील घटक हा सजग झाला पाहिजे, तेव्हा हे प्रकार रोखले जातील.
तर हे होते गणेश पाटील सर, मनसेचे पदाधिकारी व आपल्या भागातील ऍक्टिव्ह कार्यकर्ते. यांच्या दृष्टीने यांनी अनेक पावलं महिला अत्याचारावरती होणारे ह्याच्यावरती काम चालू केलेले आहे. मंत्रिमंडळात मंत्र्यांसोबत भेट घेतलेली आहे. तर पुढील काळात बघू पाहूयात आपण की पोलीस प्रशासन याच्यावरती काय प्रतिक्रिया देते, काय कामं करतात ते. धन्यवाद.
धन्यवाद.